आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे महानगरपालिकेच्या वतीनं पंधरा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा जनजागृती रॅली. पंधरा ऑगस्ट निमित्तानं धुळे महानगरपालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषदेचे सीईओ अजित शेख यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर रॅली महानगरपालिकेपासून सुरुवात होऊन शहरातील विविध भागातून काढण्यात आली होती. या रॅलीत राष्ट्रीय महोत्सवामध्ये शहरातील व विविध सामाजिक संघटनांसह शाळा व महाविद्यालय तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनी देखील सहभाग घेतला होता. या विषयामध्ये ठिकठिकाणी सेल्फी पॉईंट देखील लावण्यात आले होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माहिती पंधरा ऑगस्ट आता येतोय आणि हर घर तिरंगा हे आपल्याला सगळ्यांना दिलेले एक उद्दिष्ट आहे, आपलं कर्तव्य आहे. याचाच एक भाग म्हणून धुळे महानगरपालिकेच्या वतीनं आज एक मोठी बाईक रॅली काढलेली आहे शहरामधून. धुळे महानगरपालिकेने सगळ्या घटकातील समाजातील लोकांना, सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना, सगळ्या शाळांना, सगळ्या कॉलेजेसना आवाहन केलं होतं की या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हा. त्या त्याचाच भाग म्हणून आता खूप मोठ्या प्रमाणावर इथे सगळे लोक जमलेले आहेत. इथं सेल्फी पॉइंट पण ठेवलेले आहेत. प्रत्येकाने सेल्फी काढायची आणि हर घर तिरंगा हे जे अभियान आहे याला एक क्यू आर कोड दिलेला, तो स्कॅन करायचा आणि आपल्याला स्वतःला रजिस्टर करायचं. त्याच्यामध्ये सेल्फी पॉइंट ठेवलेले आहेत, सोबत सोबत स्वाक्षरीची मोहीम पण ठेवलेली आहे आणि प्रत्येकाने तो तिरंगा आपल्या याच्यामध्ये फडकवायचा घरावर.
मुख्य प्रवेशद्वारासमोर काही पोस्टर्स लावलेले आहेत.
तर सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे या सगळ्या राष्ट्रीय महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन करते धुळे महानगरपालिका.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.